कर्मवीर पतसंस्थेचे सामान्य माणसाला उभं करण्याचं कार्य कौतुकास्पद. पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर. समाजातील चांगल्या मंडळीची पुरस्कारासाठी निवड करून त्यांचे काम सर्वांच्या पुढे आणण्याचं कौतुकास्पद कार्य कर्मवीर पतसंस्था करीत आहे, असे भावोद्गार ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ आणि भारतीय अणुऊर्जा महामंडळाचे माजी अध्यक्ष पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांनी काढले. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने आयोजित कर्मवीर भूषण वितरण सोहळा व त्यांच्या अमृत हस्ते संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. भारती विद्यापीठाचे कुलपती प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव कदम हे होते. देशात सुबत्ता निर्माण करण्यासाठी आपण टेक्नॉलॉजीचा स्वीकार करण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. टेक्नॉलॉजीची कॉपी न करता टेक्नॉलॉजी विकसित केली पाहिजे. यातून एक प्रबळ देश म्हणून जगाच्या नकाशावर पुढे येऊ, असा विचार ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन व कर्मवीर अण्णांच्या प्रतिमा पूजनाने झाले. स्वागत व प्रास्ताविक कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी केले. त्यांनी संस्थेच्या सामाजिक व आर्थिक कार्याची माहिती दिली. कार्यक्रमाच्या मान्यवरांचे संस्थेच्या पदाधिकारी यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना कृषीभूषण, प्राध्यापक डॉक्टर डी. डी. चौगले यांना कर्मवीर विद्याभूषण व उद्योजक योगेश लक्ष्मण राजहंस यांना कर्मवीर उद्योगभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती डॉक्टर अजित पाटणकर व सर्व पुरस्कार प्राप्त श्री मनोहर सारडा यांनी व्यक्त केले. यावेळी कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मुकबधीर मुलांच्या शाळेस रुपये 1 लाखाच्या मदतीचा धनादेश प्रदान करण्यात आला. पुरस्कार प्राप्त सर्व मान्यवरांनी संस्थेला धन्यवाद दिले व या पुरस्कारासाठी निवड केल्याबद्दल आभार व्यक्त केले. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. तसेच या परिसरातील अनेक शाळेच्या विद्यार्थ्यांनीही कार्यक्रमास मोठी उपस्थिती लावली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या उपकरणांच्या स्टॉलला डॉक्टर काकोडकरांनी भेट देऊन त्यांचे कौतुक केले. यावेळी कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री ए. के. चौगले, कार्यवाह लालासाहेब भाऊसाहेब थोटे, संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकअण्णा सकळे, संचालक डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, श्री वसंतराव धुळापन्ना नवले, डॉक्टर एस. बी. पाटील, डॉक्टर चेतन अप्पासाहेब पाटील, संचालिका भारती अप्पासाहेब चोपडे, सौ चंदन नरेंद्र केटकाळे, संचालक श्री अप्पासाहेब गवळी, श्री बजरंग माळी, श्री अमोल रोकडे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र अण्णा खाडे, आनंदा खाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम उपस्थित होते. आभार संचालक ॲडव्होकेट एस. पी. मगदूम यांनी मानले.